SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
बदलापूरमधील एका नामांकित आणि सर्वात मोठ्या शाळेत 3.5 वर्षाच्या दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आणखी धक्कादायक बाब म्हणजे याबाबतची तक्रार देण्यासाठी या मुलींचे कुटुंबीय बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गेल्यानंतर त्यांना गुन्हा दाखल होण्यासाठी तब्बल 12 तास ताटकळत ठेवण्यात आलं. त्यामुळे पोलिसांच्या कारभाराबाबत संताप व्यक्त होतोय. बदलापूर पूर्वेतील एका नामांकित आणि सर्वात मोठ्या शाळेत शिशुवर्गात शिकणाऱ्या 4 वर्षाच्या दोन मुली शाळेत लघुशंकेसाठी जात असताना शाळेतीलच एका सफाई कर्मचाऱ्याने या दोघींवर लैंगिक अत्याचार केला. 12 आणि 13 ऑगस्ट रोजी ही घटना घडली. यानंतर पीडित मुलगी शाळेत जायला तयार होत नसल्याने तिच्या आजोबांनी तिची वैद्यकीय तपासणी केली असता त्यात तिच्यावर अत्याचार झाल्याचं समोर आलं. याचप्रमाणे आणखी एका मुलीसोबतही सारखाच प्रकार घडल्याची माहितीही समोर आली. या दोन्ही मुलींच्या कुटुंबियांनी 16 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यासाठी धाव घेतली. मात्र रात्री 1 वाजेपर्यंत त्यांचा FIR नोंदवून घेण्यात आला नाही. अखेर मनसेने या प्रकरणात हस्तक्षेप करत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना संपर्क साधताच FIR नोंदवून घेण्यात आली. त्यामुळे पोलिसांच्याही कारभारावर संताप व्यक्त होतोय. ज्या शाळेत हा प्रकार घडला ती शाळा बदलापूरमधील अतिशय जुनी, नामांकित आणि सर्वात मोठी शाळा म्हणून ओळखली जाते. त्यामुळे बदलापूर शहरात एकच खळबळ माजली आहे. या प्रकरणाचा लवकरात लवकर तपास करून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जाते.
पीडित कुटुंब जे आहे ते आमच्याकडे आलं होतं. त्यानंतर दुपारी 12:30च्या दरम्यान ते लोक जेवायला आमच्याकडे आले. त्यावेळेला संपूर्ण घटना ऐकल्यानंतर आम्ही बदलापूर पोलीस स्टेशनच्या ज्या वरिष्ठ निरीक्षक आहेत शितोळे मॅडम यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर आत्ता रात्रीचे खरं पाहायला गेलं तर 1 वाजला आहे. दुपारी 12:30 वाजल्यापासून आत्ता रात्री 1 वाजेपर्यंत जर असं सर्वसामान्य मुलीच्या बाबतीत घटना घडत असताना जर पीडित मुलीला असा त्रास होत असेल की गुन्हा दाखल होण्यासाठी किंवा FIR होण्यासाठी जर एवढा वेळ लागत असेल तर खरोखर हे निंदनीय गोष्ट आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने याच्यामध्ये पुढाकार घेतला नसता तर कदाचित आज त्या मुलीला न्याय मिळाला नसता. आत्ताच रात्रीचे 1 वाजले असतानासुद्धा गुन्हा दाखल झालेला नाही. ACP साहेब स्वतः येऊन गेलेले आहेत. ACP साहेबांना मी संपर्क केला, त्यानंतर ACP साहेब इथे आलेले आहेत आणि आत्ता गुन्हा दाखल झालेला आहे. FIR आत्ता दाखल झालेली आहे.
काल सायंकाळच्या वेळेस आमच्याकडे पीडित कुटुंबाचे आलेले आमच्याकडे, तर त्यांनी आम्हाला सगळं घटना सांगितली. त्या घटनेचा आम्ही पडताळणी करता हा घटना सगळी आदर्श विद्या मंदिर ईस्टला आहे, ह्यात ही मुलगी शिकत होती आणि हा जो प्रकार सगळा घडला आहे तिच्या सांगण्यावरून हा सगळा शाळेत घडलेला आहे. जो कोण व्यक्ती आहे तो लवकरात लवकर भेटेल अशी शासनाने आम्हाला शाश्वती दिली आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.